ज्या पद्धतीनं तृप्तीने इंट्रोडक्शन केलं, तेजसजी एकदम पॉवरफुल व्यक्तिमत्व आहे असं म्हणायला हरकत नाही. पहिला प्रश्न, टॅब ग्रुपच्या निर्मितीमागची प्रेरणा काय आणि पुढची वाटचाल नेमकी कशी असणार आहे?
नमस्ते, मी तेजस बहिरट. सुरुवात करायची तर मी एक सिव्हिल इंजिनियर आहे. आणि माझं जे फॅमिली बॅकग्राऊंड होतं, यातनपासून मला वडिलांनी अलिप्त ठेवलं. त्यांनी जास्त मला फोकस माझ्या एज्युकेशनवर दिलं. जिकडे माझं सुरुवात व्हायची सकाळी 6 वाजल्यापासनं, की स्पोर्ट्स असेल, त्याच्यानंतर स्कूल असेल, त्याच्यानंतर ट्युशन असेल, हे त्याच्यानंतर 9 वाजता झोपायचं. हे कंटिन्युअस माझं पहिली ते 12वीपर्यंत तोच विषय होता. 12वीनंतर जेव्हा मी कॉलेजमध्ये गेलो तेव्हा मला लक्षात आलं की मी इथला पुण्यातला लोकल फॅमिली आहे आमची. मग तिकडे माझं सिव्हिल इंजिनिअरिंगचं झालं. सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये म्हणजे सगळं paper presentation, model making, weight lifting, power lifting आणि अकॅडमिक असं ओव्हरऑल माझं काम बघता किंवा माझं अकॅडमिक बघता MITनी पण माझा एक मोठा सत्कार केला होता की ऑलराऊंडर म्हणून त्यांनी मला एक बक्षीस दिलं होतं. एवढं सगळं बिझी शेड्यूल असताना जेव्हा मी प्रॅक्टिकली बाहेर पडलो की आता व्यवसायात, आता बिझनेसमध्ये पडायचं आहे, त्यावेळेस लक्षात आलं की फॅमिली हा एक पार्ट वेगळा झाला, पण सर्व्हिस सेक्टरमध्ये ॲज अ बिझनेसमॅन मराठी माणसानी काय काय लोकांकडनं शिकण्यासारखं काय आहे. सुरुवात केली मी छोटे मोठे रिअल इस्टेटचे पण प्रोजेक्ट केले, रेसिडेन्शियल प्रोजेक्ट केले. सिव्हिल इंजिनिअरिंग केल्यामुळं माझा एक एन्व्हायरमेंटमध्ये खास विषय होता, ज्यात मी एन्व्हायरमेंटचे आमचे सब्जेक्ट्स होते रेन वॉटर हार्वेस्टिंग, रिन्युएबल एनर्जीमध्ये होते, बायोगॅस, बायो CNG. तर तो माझा एक आवडीचा विषय होता, जो मला माझ्या बिझनेसमध्ये नाही पण मला ते इम्प्लिमेंट करायचं होतं. त्यात आम्ही आमची एक कंपनी आहे रिन्युएबल एनर्जीमध्ये, त्यांनी BARCचं लायसन होल्डर पण आम्ही आहोत, म्हणजे BARC म्हणजे भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरमध्ये. सेकंडली आम्ही मग बायोगॅस, बायो CNGचे टेंडर आम्ही सुरुवात केली. बायोगॅस आम्ही मोस्टली नगर परिषद, महानगरपालिका इथे घेतल्या. त्याला आज त्या कंपनीला पण 10 वर्ष होऊन गेले. तिथे रिन्युएबल एनर्जीमध्ये आम्हाला म्हणजे बायोगॅसमध्ये BARCचं लायसन होल्डर हा पण एक मोठा विषय आहे. Second, waste management. Waste मॅनेजमेंटमध्ये आम्ही material recycling, wet waste, dry waste segregation हे पण बऱ्याच महानगरपालिकेत केलं. त्यात म्हणजे काही ह्याच्यात वेस्ट मॅनेजमेंटमध्ये आम्हाला स्वच्छ भारतमध्ये दुसरा क्रमांकही भेटला. सतत 4 वर्ष भेटला तो. आणि मग एक म्हणजे आमचे एवढे वर्टिकल्स झाले करता करता, म्हणजे हॉस्पिटॅलिटीमध्ये रेस्टॉरंट, लॉजिंग, सेकंड वर्टिकल.
मी हा प्रश्न तुम्हाला विचारणारच होतो, कारण तुम्ही ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी सांगताय, टॅब ग्रुप नेमका कोणकोणत्या क्षेत्रांमध्ये कार्यरत आहे एक, आणि उल्लेखनीय कामगिरी तुम्ही काही यांचा उल्लेख केला, पण कुठली सगळ्यात जास्त चांगली कामगिरी तुम्हाला टॅब ग्रुपने केल्याचं वाटतं?
अजून तरी काहीच वाटत नाही आहे. अजून तरी वाटतं ही सुरुवातच आहे, कारण आम्ही कन्स्ट्रक्शन अँड लिझिंगमध्ये पण आहे. म्हणजे मी ॲज अ सिव्हिल इंजिनियर आणि मी ॲज अ लँड ओनर, एखादी मल्टीनॅशनल कंपनी किंवा एखादी लोकल कंपनी आमच्याकडे अप्रोच होते आणि त्यांना एक इंडस्ट्रीयल हब किंवा एक कमर्शियल युनिट किंवा एक लॉजिस्टिक पार्क करायचं असतं, तेव्हा मी टेक्निकली त्यांची बाजू ऐकून घेतो की त्यांना ॲक्च्युली खरं काय लागणार आहे. मग भले ते लॉजिस्टिक मुवमेंट असू दे, तिथलं ट्रॅफिक असू दे, तिथं ह्युमन रिसोर्स त्यांना काय रिक्रूट करायचं आहे तो एरिया असू दे. तर आम्ही एक कन्स्ट्रक्शन पण कमर्शियल बिल्डिंगचं केलं आहे हिंजेवाडी फेज 2मध्ये, जी commercial building India's first platinum rated आहे फॉर टेनंट ऑक्युपाईड. म्हणजे नॉर्मल रेसिडेन्शियल घरासाठी करतो, तुम्ही शासनाच्या बिल्डिंगवर करता, पण एखाद्या टेनंटसाठी एवढं कोण तुम्हाला फॅसिलिटी देतं आहे? म्हणजे मोस्टली त्यांच्या ऑडिटमध्ये असं लक्षात आलं आहे, MNCच्या कंपन्यांच्या ऑडिटमध्ये, की ह्यांनी जे कंप्लायन्स केले ते त्यांच्या कंप्लायन्सपेक्षा आमचे कंप्लायन्स आम्ही जास्त काळजीपूर्वक करून घेतलेत. आणि तिथे म्हणजे त्या बिल्डिंगचं खासियत तेच आहे की तिथे सोलर, रूफटॉप सोलर आहे, STP आहे आणि रेन वॉटर हार्वेस्टिंग आहे. बिल्डिंग आम्ही करताना त्यांचं ओरिएंटेशन असं ठेवलं आहे की ईस्ट वेस्ट ओरिएंटेशन, म्हणजे maximum utilization of natural resource, जे आपलं विंड एनर्जी आहे, सोलर एनर्जी आहे. मग हे सगळं कन्सिडर करताना आम्ही हे पण बघितलं की स्ट्रक्चरची लाईफ जास्तीत जास्त पाहिजे. मग स्ट्रक्चर एखादं म्हणजे एखादी बिल्डिंग किंवा कमर्शियल युनिट किंवा रेसिडेन्शियल, इंडस्ट्रीयल, ह्याचं लाईफ तुम्ही जास्त ठेवाल तर त्याची म्हणजे त्याचं मेंटेनन्स तुम्ही कमी ठेवाल तर लाईफ जास्तीत जास्त राहील, आणि लाईफ जास्तीत जास्त असेल तर तो पोल्युशन क्रिएट करणं त्याचं कमी राहील. म्हणजे साहजिक आहे, तोडफोड करा, वॉटरप्रूफिंग करा, डेब्रिस करा, ते सगळ्या गोष्टी ॲटोमॅटिकली कमी होणार आहे. स्ट्रक्चरचं लाईफ जास्त असेल, 40 वर्षाच्या ऐवजी आज तुम्ही बघता 20-30 वर्षांनी रिडेव्हलपमेंटला येतात ते, हेच कुठे 50-60 वर्षांनी ती रिडेव्हलपमेंटला आली, कारण तेवढ्या सोयी सगळ्या सुविधा त्यांना अवेलेबल असेल, तर हे साहजिक आहे, हे पोल्युशन कुठेतरी कमी करते. म्हणजे फर्स्ट पार्ट तर कन्स्ट्रक्शन अँड लिझिंगचं मी हे तुम्हाला सांगितलं. सेकंड पार्ट म्हणजे आम्ही जे बायोगॅस इम्प्लिमेंट केले, ते बायोगॅस इम्प्लिमेंट करताना आम्ही त्यात बरेच मॉडिफिकेशन्स केले, कारण बायोगॅस हे काय कन्व्हेन्शनल मेथड आहे, यात काय रॉकेट सायन्स काहीच नाही आहे.
बरोबर.
त्यात आम्ही म्हणजे त्यात स्काडा लावलं आहे, म्हणजे मॉनिटरिंग सिस्टीम लावली आहे की जेणेकरून डेली वेस्ट किती आलं आहे, गॅस जनरेशन डेली किती झालं आहे हे मॉनिटरिंग होईल. pH metre लावलं आहे, DO sensors लावले. म्हणजे त्यांनी काय pH मीटरनी तुम्हाला त्याची ॲसिडिक आहे का बेसिक आहे न्यूट्रल आहे हे लक्षात येतं की मायक्रो ऑर्गॅनिझम्स ॲक्च्युली तिथं चालू आहे का बंद आहे, ते रिक्रिएशनल त्यांचं ते ग्रोथ चालू आहे की बंद आहे हे लक्षात येतं. मग तो एक पार्ट झाला की BRCमध्ये आम्ही ते मॉडिफाय करून ते तिथं दिलं आणि ते BRCने अप्रूव्ह केलं ॲज अ रोल मॉडेल त्याचं. तो एक अचिव्हमेंट आहे, कारण ही आत्ता माझी सुरुवात आहे. आत्ता मी बघतोय, मला आता मी यात 40s आहे, आज मला जवळजवळ या बिझनेसमध्ये 15 वर्ष झाली. पण मला असं वाटतं हे एक इनिशियल स्टेज आहे, जो जिकडे मला अनुभव आला आहे तिथं मी शिकलो आहे. आणि मग मला असं वाटलं की इथे कुठेतरी आपल्याला एक आयडेंटिटी पाहिजे, की माझे बरेच व्हर्टिकल्स आहे, हॉस्पिटॅलिटी आहे, कन्स्ट्रक्शन अँड लिझिंग आहे, रिन्युएबल एनर्जी आहे, वेस्ट मॅनेजमेंट आहे, आता रिअल इस्टेटमध्ये उतरलो आहे, ॲग्रिकल्चरचं आमचं खांद्यानी पिढी जात ते चालूच आहे. मग हे कुठेतरी अंडर वन आयडेंटिटी वन त्याचं
एक सूत्रीकरण व्हावं आणि एक तुम्हाला ओळख मिळावी असा तुमचा प्रयत्न आहे.
एक राईट. त्यामुळे हे टॅब ग्रुपची निर्मिती केली आहे, जिथे करून मला पण पुढे म्हणजे कोणालाही की हे प्रोडक्ट टॅब ग्रुपचं आहे हे लगेच लक्षात यायला पाहिजे.
ओके, तुम्ही पर्यावरणाबद्दल खूप बोलताय. पर्यावरणपूरक बांधकाम म्हणजे काय असा प्रश्न नेहमी विचारला जातो, तोच मी तुम्हाला विचारणार आहे. कारण कन्सेप्ट लोकांच्या डोक्यात अशी फिट झालेली आहे की एक बिल्डिंग बांधायची, त्याच्याभोवती झाडी लावायची, सोलार लावायचं आणि STP plant लावायचं, म्हणजे ते पर्यावरणपूरक बांधकाम होतं. हे असं आहे का?
मी तेच सांगितलं का आता मी सिव्हिल इंजिनियर झालो आहे, माझी स्वतःची लँड बँक आहे, मी स्वतः कन्स्ट्रक्ट करतो आणि आता मी स्वतः सेल करतो आहे. त्यामुळे मला सगळ्याच गोष्टीची जाणीव आहे की हे इम्प्लिमेंट करताना right from planning to execution ह्याची काळजी घ्यावी लागते. मग तेच तुम्ही शेवटी तुमच्याकडे रेडी रिसोर्स अवेलेबल आहे, रेडी एनर्जी अवेलेबल आहे, नॅचरल एनर्जी, ह्याचा तुम्ही जास्तीत जास्त उपयोग करता यायला पाहिजे कन्स्ट्रक्शनच्या वेळेस. मग तेच की जास्तीत जास्त झाडं कापणं ठीक आहे, आपण तर रस्त्यावरचं आपण काही कंट्रोल नाही करू शकत, पण ॲज अ रिअल इस्टेटमध्ये किंवा ॲज अ कन्स्ट्रक्शन लिझिंगमध्ये तुम्ही जास्तीत जास्त आपल्या साईटवर ते प्रिकॉशन घेऊ शकता की मी माझ्या साईटवर काही पोल्युशन करणार नाही, मी माझ्या साईटवर जास्तीत जास्त utilization of solar and wind energy घेणार आहे, मी माझ्या इथं कुठेही इको तुमचं जे म्हणतो आपण आर्टिफिशियल काही घेणार नाही, मी त्या नॅचरल सोर्सचाच वापर करणार आहे. तिथे यात आम्ही कळतं की मला जो घरात पण तिथे डिप्रेस असेल पण तो इकडे येऊन काम करताना किंवा घरात आल्यावर त्याला ते नॅचरल गोष्टीचा आनंद मिळाल्यामुळं तो डिप्रेसपेक्षा एक 10% इफेक्टिव्ह जास्त काम तिथे करतो.
प्रसन्न होईल.
नक्कीच तेवढं आम्ही एक खात्री आणि काळजी घेतली आहे.
बेसिकली झाडांना तर ऑब्वियस आहे की ट्री वाढताना त्याला 10, 20, 30 वर्ष जातात, पण कापताना तर त्याला जास्त वेळ लागत पण नाही आहे. पण या गोष्टी कुठंतरी तुम्ही साईड मार्जिन आणि ते ट्री प्लांटेशन आणि हे सगळ्या गोष्टी केल्या, हे न कळत तुम्हाला 10-20 वर्षांनी जे आत्ता आपल्याला असं वाटतंय की अरे इथं पोल्युशन खूप होतंय, आजार खूप वाढतात आहे, तुमचे रेस्पिरेटरी तुमच्या सिस्टम्स खराब होतात आहे, हे कुठंतरी आज लोकांना जाणवतंय. ह्याचं प्रिकॉशन ते घेतात आहे, पण ह्याचं प्रिकॉशन मी इम्प्लिमेंट करतोय माझ्या साईटवर. या गोष्टी मला समाधानकारक एक सॅटिस्फॅक्शन आहे त्याचं.
बरं, शेवटचा प्रश्न की तुमच्या आगामी प्रोजेक्टबद्दल थोडी माहिती द्या आणि कुठला फ्लॅगशिप प्रोजेक्ट आहे की जो तुम्हाला सांगावा असा वाटतोय, जगाने त्याची दखल घेतली पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
माझे तसे प्रत्येक प्रोजेक्ट हे फ्लॅगशिपच प्रोजेक्ट आहे, कारण मी यात खरंच त्याचा एक सखोल अभ्यास करतो आणि त्यात मला असं काय वाटतं की त्यात मी बेस्ट देऊ शकतो. जसं एक सिम्पल मी एक प्रोजेक्ट सांगतो की मी आता पौडमध्ये एक रेसिडेन्शियल प्लॉटिंग स्कीम करतोय. तिथे सिम्पल मी काय ठेवलं आहे की रस्ते जो आता मी ड्रॉबॅक्स बघतो की कस्टमरचे ॲक्च्युली कंप्लेंट्स काय असतात तेच निस्तरणं आपलं काम आहे. मग तिथे मी जे सिम्पल प्लॉटिंग प्रोजेक्ट आहे त्यात मी तर 12 मीटर, 15 मीटर, 18 मीटरचे रोड ठेवले. तिथे 1000 झाडं लावायची असेल तर तिथे मी 6000 झाडं लावतोय. म्हणजे हा एक बंगलो स्कीम आहे. माणूस काय विचार करतो की मला आता कॉन्क्रीट जंगलपासून कुठंतरी लांब जायचं आहे, तिथे मला नॅचरल हवा आणि लाईट तिथं भेटेल.
मुक्ती हवी आहे.
त्या गोष्टी मी असं म्हटलं की ठीक आहे, इथे आपण ते करू. भले आता कोण रोड मोठे देत नाही, मी तिथे 18 मीटर रोड दिला आहे. त्या 18 मीटर रोडमध्ये एखादा मुलगा सायकल चालवू शकतो, <laughs> वॉकिंग करू शकतात, जॉगिंग करू शकतात. हा एक जो सायकोलॉजिकल पार्ट असतो, कस्टमरची शेवटी नीड काय आहे ते आपण समजून घ्यायला पाहिजे. सेकंड आहे, माझे आता बरेच प्रोजेक्ट येतात ते रेसिडेन्शियलमध्ये, कमर्शियलमध्ये, इंडस्ट्रीयलमध्ये. इंडस्ट्रीयलमध्ये पण सेम आहे. आम्ही किंवा कमर्शियल बिल्डिंगमध्ये एक सिम्पल एक्झाम्पल घेतो की आम्ही भले आमची 5 मजले असू दे किंवा 10 मजले बिल्डिंग असू दे, आम्ही तिथे नेहमी 2 स्टेअरकेस आणि 2 लिफ्ट, जे ऑलमोस्ट स्ट्रेचर लिफ्टच असते की ऑफिसमध्ये कसं असतं, लोकांना जायची पण घाई असते, निघायची पण घाई असते. भले मी हायस्पीड लिफ्ट लावतो तिथे, पण लोकं म्हणतात अरे काय केवढी स्लो लिफ्ट आहे, किंवा जाताना म्हणतात केवढी स्लो आहे. त्यामुळे आम्ही तिथे हे काळजी घेतो की 2 लिफ्ट लावा, 2 स्टेअरकेस द्या, अजून जास्त द्या. रिक्वायरमेंट तिथे 5 लिफ्टची असेल तर 10 लिफ्ट द्या. ह्याचं कारण हेच आहे की इमर्जन्सीला त्याचा बराच फायदा होतो.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट की सायकोलॉजिकली तुम्ही जेव्हा ऑफिसला जाताय तुम्हाला ते टेन्शन नाही पाहिजे की हे लिफ्ट स्लो आहे किंवा खूप अजून बरंच ट्रॅव्हल करायचं आहे किंवा घरी जाताना पण तो विषय.
आणि आत्ता जे आम्ही लॉजिस्टिक पार्क करतोय, या लॉजिस्टिक पार्कमध्ये पण आम्ही तीच काळजी घेतली आहे की आम्ही रोड तिथे, कारण हे बघा, मी प्रोजेक्ट सँक्शन करतो हे IGBCमध्ये सँक्शन करतो, इंडियन ग्रीन बिल्डिंग काउन्सिल, जिथे MNCला जास्त त्याचं अवेअरनेस वाटतं की किंवा त्यांना जास्त त्या गोष्टीचं जास्त महत्त्व देतात. ॲज त्यांच्या इथे कधी कधी लाईट पण नसते 1-2 महिना, आपल्या इथं 12 महिने सूर्यप्रकाश असतो. मग या गोष्टीमध्ये मी कुठं आम्ही लॉजिस्टिक पार्कमध्ये पण असं करतोय की ते सोलर, रूफटॉप सोलर असेल, रेन वॉटर हार्वेस्टिंग असेल, जेणेकरून त्यांच्या ऑपरेशनमध्ये, त्यांच्या डेली रुटीनच्या ऑपरेशनमध्ये त्यांना कुठे काय अडथळे नाही यायला पाहिजे, त्यांची एफिशियन्सी वाढायला पाहिजे कंपनीची. साहजिक आहे, आज म्हणजे माझ्याकडे ॲज अ कंपनी बघताना त्यांना काय बघतात ते प्लस पॉईंट आमचे की ओनर मीच आहे, कन्स्ट्रक्शन पण मीच करतोय, लेसी पण मीच आहे आणि पुढे मेंटेनन्स पण मीच करतोय.
बरोबर.
त्यामुळे वन पॉईंट कॉन्टॅक्ट आहे, ब्लेमिंग ब्लेम गेम नाही आहे आणि एफिशियन्सी त्यामुळे कंपनीची जास्त असते.
धन्यवाद, तुम्ही या मंचावर आलात आणि आमच्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारल्यात. Over to you Trupti.
Thank you, thank you,
खूप खूप
Thank you.
thank you.
धन्यवाद सर, आपण या कॉन्क्लेव्हमध्ये सहभागी झालात आणि आपलं पुण्याबद्दलच्या विकासामध्ये असलेलं योगदान मांडलात. श्रीरंग सर, आपलेही खूप खूप आभार, आपण ही चर्चा केली.